आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय मोठे सर, तसेच सर्व शिक्षक, शिक्षिका आणि माझे विद्यार्थी बालमित्र. बघा, आजचा हा कार्यक्रम म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन. महापरिनिर्वाण दिन म्हणजे काय की आजच्या दिवशी म्हणजे सहा डिसेंबर एकोणावीसशे छप्पन रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निधन झाले आणि हा दिवस पुण्यतिथी दिवस म्हणून त्याचबरोबर आपण या दिवसाला महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरा त्या ठिकाणी करतात. आणि बघा, त्यांचं या दिवशी दिल्लीला राहत्या घरी निधन झालं आणि निधन झाल्यानंतर त्यांना मुंबईला या, या ठिकाणी आणण्यात आलं आणि चैत्यभूमी या ठिकाणी त्यांचं अंतिम संस्कार त्या ठिकाणी करण्यात आलं. आणि आज त्या ठिकाणी चैत्यभूमीवर पूर्ण भारतातील जेवढे काही त्या ठिकाणी त्यांना विनम्र अभिवादन देण्यासाठी त्या ठिकाणी गर्दी त्या ठिकाणी जमलेली आहे. बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याऐंशी रोजी त्या ठिकाणी महू येथे मध्य प्रदेश या ठिकाणी झाला. जन्म झाल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी बऱ्याचशा गोष्टीकडे संघर्ष करावा लागला. त्यानंतर ज्यावेळेस ते शिकायला त्या ठिकाणी शाळेमध्ये जात असत, शाळेत शिकायला जात असताना त्यांना त्या शाळेत शिकण्यासाठी देखील त्यांना संघर्ष त्या ठिकाणी करावा लागला. त्यांना शाळेमध्ये शिकत असताना त्या ठिकाणी वर्गात घेतलं जात नव्हतं. बघा, तरी देखील त्यांनी त्यांचा शिकण्याचा संघर्ष त्या ठिकाणी सोडला नाही. संघर्ष सोडला नाही त्यांनी. त्यांना अथांग असं ज्ञान त्या ठिकाणी मिळवायचं होतं आणि अथांग ज्ञान मिळवण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी झगडावं लागेल, त्या ठिकाणी संघर्ष करावा लागेल, आलेल्या प्रत्येक अडचणीचा त्या ठिकाणी सामना करावा लागेल हे त्यांनी ओळखलेलं होतं. आणि म्हणून समाजातील कितीही लोकांनी त्या ठिकाणी विरोध जर केला तर आपल्याला त्या ठिकाणी ज्ञान मिळवावंच लागेल. जोपर्यंत आपण ज्ञान मिळवणार नाही तोपर्यंत आपल्याला जो त्या ठिकाणी बदल घडवायचा तो बदल त्या ठिकाणी आपण घडवू शकत नाहीये, हे त्यांनी त्या ठिकाणी ओळखलं होतं. आणि म्हणून किती त्या ठिकाणी विरोध झाला तरी त्या ठिकाणी आपल्याला शिक्षण हे घ्यावंच लागेल. आणि समाजातील जे काही शोषित, पीडित, दलित, अस्पृश्य जे काही लोक आहे ज्यांच्यावरती त्या ठिकाणी अन्याय होतो यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपला त्या ठिकाणी हे शिक्षण या ठिकाणी घ्यावंच लागेल, ज्ञान त्या ठिकाणी मिळवावंच लागेल. आणि या शिक्षणाच्या जोरावर, या ज्ञानाच्या जोरावर त्या ठिकाणी आपण या समाजाला किंवा समाजातील ज्या लोकांवरती त्या ठिकाणी अन्याय होतो त्या लोकांना न्याय न्याय त्या ठिकाणी आपण देऊ शकतो. आणि हे देण्यासाठी आपल्याला शिक्षण हेच एकमेव आपल्याकडे काय आहे, शस्त्र आहे, अस्त्र आहे आणि त्याचाच आपल्याला त्या ठिकाणी वापर करावा लागेल. आणि म्हणून त्यांनी शिक्षण घेण्यासाठी आटोकाट त्या ठिकाणी प्रयत्न केले. बघा, दहावीचं शिक्षण झालं त्यांचं. दहावीचं शिक्षण झाल्यानंतर त्या ठिकाणी पुढचं शिक्षण त्यांनी पदवी शिक्षण हे मुंबईतील विद्यापीठामध्ये त्यांनी ठिकाणी पूर्ण केलं. मुंबईतील विद्यापीठामध्ये त्यांनी पदवी शिक्षण पूर्ण केल्यानंतर पदव्युत्तर शिक्षण घेण्यासाठी त्यांना बाहेर शिक्षण जावं लागत होतं. त्यावेळेस सयाजीराव सयाजीराव गायकवाड यांनी त्यांना परदेशातील शिक्षण पूर्ण करण्यासाठी मदत केली आणि ते अमेरिकेमध्ये शिक्षण घेण्यासाठी पुढचं शिक्षण घेण्यासाठी गेले आणि विदेशामध्ये जाऊन त्यांनी पदवी अर्थशास्त्र या विषयामध्ये पदवी प्राप्त केली. कोणत्या विषयात? अर्थशास्त्र विषयात पदवी प्राप्त केली. आणि विदेशामध्ये जाऊन पहिली अर्थशास्त्र विषयामध्ये पदवी प्राप्त करणारे ते पहिले भारतीय. त्यानंतर पुन्हा त्यांनी एकदा एम ए केलं, दोन विषयात त्यांनी एम ए केलं. त्यानंतर त्यांनी पीएच डी केल्या. अशा अनेक डिग्री त्या त्यांनी त्या ठिकाणी मिळवल्या. आणि ते परत त्या ठिकाणी सगळ्या डिग्री मिळव मिळवल्यानंतर भारतात आले आणि भारतात आल्यानंतर ते बघा स्वतंत्र भारताचे पहिले कायदे पंडित देखील होते ते, स्वतंत्र भारताचे पहिले कायदे पंडित. आणि हे शिक्षण घेतल्यानंतर जवळपास त्यांचं त्यांनी साठ पेक्षा अधिक विषयामध्ये तज्ञ होते. नऊ भाषेचं ज्ञान त्यांना अवगत होतं. किती भाषेचं ज्ञान? नऊ भाषेचं. आणि साठ पेक्षा अधिक विषयामध्ये ते तज्ञ होते. म्हणजे एवढं ज्ञान त्यांनी त्या ठिकाणी मिळवलेलं होतं. आणि म्हणून त्यांना काय म्हणतात? ज्ञानाचा महासागर असे म्हणतात. काय म्हणतात? ज्ञानाचा महासागर असे म्हणतात. त्याचबरोबर बघा, माणुसकीचे महामानव देखील त्यांना म्हटलं जातं. कोणतं काय? माणुसकीचे महामानव. बघा, माणसातली माणुसकी ही जिवंत राहणं फार महत्वाची आहे. माणसातली माणुसकी पण माणूस पण काय आहे, माणूस पण काय असतं, माणसातली माणुसकी काय असते ही त्यांनी त्या ठिकाणी समाजाला दाखवून दिलेलं आहे. निसर्गाने त्या ठिकाणी प्रत्येक गोष्टीवरती समान अधिकार दिलेला आहे. निसर्ग त्या ठिकाणी देत असताना असं म्हणत नाही की तुला त्या ठिकाणी दिलं याला दिलेलं नाहीये. निसर्गाने सगळ्यांना सगळ्या गोष्टीचं दान त्या ठिकाणी दान दिलेलं आहे. सूर्याचा प्रकाश त्या ठिकाणी ह्या लोकांना दिला आणि त्या लोकांना दिला जात नाही असं कधी होत नाहीये.
आणि म्हणून समाजातील काही लोक त्या ठिकाणी कुठंतरी विरोधाभास करून ही गोष्ट तुलाच पाहिजे, ती गोष्ट तुलाच पाहिजे असा त्या ठिकाणी विरोधाभास तयार करतात आणि निसर्गातील मिळालेल्या ज्या काही गोष्टीवर त्या ठिकाणी इतरांना अधिकार त्या ठिकाणी मिळवून देत नाही. याच्यावर अधिकार मिळवून देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेलं आहे. अनेक संघर्ष त्यांनी केले. पाणी चौदा तळ्याचा संघर्ष असेल, ज्या ठिकाणी आपण गेलो होतो महाठिकाणी टेपला घेऊन.